गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.
मी अत्यंत अत्यंत मनापासून, हृदयापासून दुःखी अशा कारणाने इथे आलेली आहे. या घरात अनेक वेळा मी मुक्काम केलेला आहे. कर्डिले साहेबांनी लेकीसारखं प्रेम आमच्यावर केलं, मुंडे साहेबांवर एखाद्या भावासारखं प्रेम केलं. अगदी 3-4 दिवसापूर्वीच आम्ही भेटलो. नेहमी हसणं, बोलणं, मस्करी मजाक करायचे, हसत राहायचे. आज कर्डिले साहेबांचा चेहरा डोळ्यासमोरून जात नाही. त्यांना मी आदरांजली वाहते. माझ्या पित्यालाही मी असंच चालता फिरता असताना गमावलेलं आहे. त्यांच्या परिवाराचं दुःख मी समजू शकते. त्यांच्या परिवाराच्या बरोबर त्यांना जसं अपेक्षित आहे तसं खंबीरपणे उभं राहू, एवढं वचन कर्डिले साहेबांच्या आत्म्याला या निमित्ताने मी देते.
आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 98506 96463 आणि 92842 57619.